खेड बाजार समितीच्या संचालकाच्या मासिक सभेत राजकारणाच्या कलगीतुरा सुरू आहे. बाजार समितीच्या सभेवर माजी आमदार दिलीप मोहिते पाटील व समर्थकांनी सलग तिसऱ्यांदा बहिष्कार घातल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संस्थेत राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील आणि बाजार समितीचे विद्यमान सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांच्या समर्थकांमध्ये राजकीय तणाव शिगेला पोहोचल्याचं दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीत आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पराभव झाल्याने त्यांचे संचालक म्हणून असलेले समर्थक आधीच आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. खेड तालुक्याचे माजी आमदार, महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघाचे अध्यक्ष आणि खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप मोहिते पाटील यांनी बाजार समितीच्या संचालकांच्या मासिक सभेवर गुरुवार दिनांक पाच रोजी सलग तिसऱ्यांदा झालेल्या बैठकीवर बहिष्कार टाकला. सहकार कायद्यानुसार सलग तीन मासिक सभेला गैरहजर राहणाऱ्या संचालकाचे पद धोक्यात येते. त्यामुळे मोहिते पाटील व सात सहकारी पदाधिकारी पुढच्याच मासिक सभेला उपस्थित राहणार की सभापती उपसभापती निवडीवरून सुरू असलेल्या न्यायालयीन प्रक्रियेद्वारे काही वेगळे समोर येणार याकडे तालुक्यात जनतेचे लक्ष लागून राहणार आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या म्हणण्यानुसार ऑक्टोबर महिन्यात झालेल्या बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडीचे प्रकरण न्यायप्रविष्ट आणि त्याचवेळचे सभापती कैलास रिंभोरे आणि उपसभापती विठ्ठल वनघरे यांनी राजीनामा दिला असून प्रक्रियेप्रमाणे मंजूर झालेले नाही. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. जिल्हा निबंधक कार्यालय नऊ डिसेंबर रोजी सुनावणी होणार आहे. अशा परिस्थितीत होणारी बाजार समितीच्या संचालकाची बोलवलेली मासिक बैठक ही बेकायदेशीर आहे. त्यामुळे आम्ही आठ पदाधिकाऱ्यांच्या मागच्या आणि आजच्या बैठकीवर बहिष्कार टाकला आहे. सभागृहात येऊन तसे पत्र आम्ही बाजार समितीचे सचिव बाळासाहेब धंद्रे यांच्याकडे दिले आहे. पहिली म्हणजे दहा ऑक्टोबर रोजी निवड प्रक्रिया बैठक होती. पुढच्या दोन मासिक सभेवर आम्ही बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे सहकार नियमानुसार आम्हाला कोणतीही अडचण निर्माण होत नाही. सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजीच्या सुनावणीनंतर पुढील दिशा ठरवून असे सांगण्यात आले आहे. सभापती विजय शिंदे पाटील यांच्याबाबत म्हणाले की सहकार संविधानाने दिलेले हक्क आणि अधिकार यानुसार आम्ही सर्वांना बरोबर घेऊन काम करीत आहोत. विरोधी पदाधिकाऱ्यांचा बहिष्कार अनाकालीन आहे. पाहुण्यात तर मग माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या वतीने बाजू मांडताना बाजार समितीचे संचालक विनोद टोपे आणि आपली भूमिका विशद करताना सभापती विजयसिंह शिंदे पाटील काय म्हणाले?
नमस्कार. आज कृषी उत्पन्न बाजार समितीची मासिक मिटिंग त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि मासिक मिटिंग संपन्न होत असताना आमचे सगळे दहा संचालक त्या ठिकाणी उपस्थित आहेत. बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं कामकाज करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि आता आचारसंहिता संपल्यामुळं काही व्यापक स्वरूपातले जे निर्णय आहेत, धोरणात्मक निर्णय आहेत, शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत, ते निर्णय त्या निर्णयांची तातडीने अंमलबजावणी करण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी करतोय. आणि पुढच्या एक दोन महिन्यामध्ये आम्ही घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी आणि शेतकऱ्यांच्यासाठी होत असलेला फायदा हा लोकांना, प्रत्यक्ष जनतेला त्या ठिकाणी दिसेल. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा निर्णय चांगलं शुद्ध पाणी, चांगले टॉयलेट्स आणि लोकांच्यासाठी बाजार समितीच्या माध्यमातून अल्प दरामध्ये जेवणाची व्यवस्था, हे तीन मुद्दे जे आहेत आजच्या मिटिंगमध्ये आम-, आम्ही अजेंड्यावरती त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि पुढच्या महिनाभरामध्ये याच्यावरती कारवाई करून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्यासाठी ही बाजार समिती काम करते आणि अधिक व्यापक स्वरूपात उद्याच्या काळात देखील आम्ही सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी काम करणार आहे.
मुळामध्ये आमची जी कमिटी आहे ही मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं सभापती उपसभापती निवड झाली आहे. त्यामुळे आधे हा देश संविधानावरती चालतो आणि ह्या देशामध्ये मला वाटत नाही संविधानापेक्षा कोणी मोठं आहे. त्यामुळे आम्ही सगळे कायद्याचे राज्य ठेवून कायद्याच्या विश्वासाने आणि कायद्याच्या आधारानं हा हे सगळं कामकाज त्या ठिकाणी करतोय आणि उद्याच्या काळात देखील कायद्याच्या माध्यमातूनच आम्ही सगळं कामकाज त्या ठिकाणी करतोय आणि कायद्याने आम्हाला जे अधिकार दिले त्या अधिकाराचा वापर करून आम्ही या मार्केट कमिटीचं कामकाज त्या ठिकाणी करतोय.
विनोद टोपे साहेब, अ, तुम्ही आजच्या मीटिंगला आलेला आहात. खरं तर ही अ, इलेक्शन अ, सभापतीच्या इलेक्शननंतर तिसरी मीटिंग आहे बाजार समितीची आणि तिसऱ्या मीटिंगला तुम्ही अ, येऊन अ, स्वाक्षरी केली की नुसता अर्ज दिला आहे आणि तो अर्ज काय आहे?
हो. आणि खरं पाहिलं तर आमचे सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्या निकालामध्ये असं खाली म्हटलं की त्यांनी संपूर्ण अधिकार हे डी डी आरला दिलेले आहे आणि डी डी आरने डी डी आर हा निकाल आमचा प्रलंबित आहे आणि न्यायालयीन दृष्ट्याने आमच्याकडं सभापती उपसभापती हे कैलास लिंबोरे आणि विठ्ठल वनकर हेच आमच्या दृष्टीने आहेत.
हं.
आणि ज्यावेळेस आमचा डी डी आर ज्यावेळेस नऊ तारीख नऊ डिसेंबर आता एक आमची तारीख पडलेली आहे, ज्यावेळेस आमचा नऊ डिसेंबरचा निकाल होईल त्याच्यानंतर आम्ही कोणता सभापती कोणता उपसभापती त्यानंतर आम्ही ठरवू आणि मग आम्ही त्या मीटिंगला मासिक मिटिंगला हजर राहू. त्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे सभासद आमचे सगळे सहकाऱ्यांनी येऊन स्वतः खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील हे या ठिकाणी आलेले होते. आम्ही सगळे संचालक या ठिकाणी न्यायालयीन बाब चालू असल्यामुळे आम्ही फक्त अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. की आम्ही या मिटिंगला
नाही, मग तु- तुम्ही मीटिंगच्या प्रोसिडिंग बुकवर सह्या केल्यात
नाही नाही प्रोसिडिंगवरती आम्ही कोणतीही सही केलेली नाही.
म्हणजे तुमचा हा बहिष्कार समजायचा की अ, न्यायालयाची बाब आहे म्हणून?
हो आमचा हा हो आमचा हा बहिष्कार समजायचा.
अ, हो, ठीक.
आठ संचालकांचा याच्यावरती बहिष्कार आहे.
त्याच्यात अ, दिलीपांना मोहिते पाटील पण आहेत.
हो, अण्णा स्वतः आहेत, आमचे बाकी सगळे आठ संचालक आहेत. एक आमची जी निवड आहे ती एक मिटिंग, ती खरं तर सभापती निवडीची मिटिंग होती आणि त्याच्यानंतर आता ही आजची आमची ही दुसरी मिटिंग आहे आणि ह्या दुसऱ्या मिटिंगला आम्ही आमच्या सगळ्या आठ संचालकांनी बहिष्कार टाकून न्यायालयामध्ये ही बाब प्रलंबित असल्यामुळे आम्ही एक अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.